नमस्कार, मी पूजा आईपण आणि बाईपण भारी देवा या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये आखाडी अमावस्येला म्हणजेच दीप अमावस्येला दीपपूजन कसे करायचे, दीप अमावस्येला लहान मुलांना का ओवाळतात याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण दीपपूजन कसे करायचे ते पाहूया. सर्वप्रथम मी येथे चौरंगावर लाल वस्त्र अंथरून सुंदर रांगोळी काढून घेतलेली आहे. सर्व पूजेची सुरुवात गणपती बाप्पापासून होते. जर तुमच्याजवळ गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीचे देखील पूजन करू शकता. जर मूर्ती नसल्यास मी या ठिकाणी सुपारी घेतलेली आहे. गणपती बाप्पाचा पंचअमृत आणि जलाने अभिषेक करून घ्यावा. चौरंगावर थोडे अक्षता ठेवून त्यावर गणपती बाप्पांना विराजमान करावे. गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, तांदूळ, दुर्वा आणि फूल अर्पण करावे. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या होय. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. तर या ठिकाणी दीप अमावस्येला तुमच्या घरी जे काही दिवे असतील त्यांना बाहेर काढावेत. त्या दिव्यांना गरम पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून साफसफाई करावी. त्यानंतर स्वच्छ पुसावे. गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यानंतर पुन्हा ज्या ठिकाणी तुम्हाला समई, पंती, दिवा ठेवायचे असेल त्या जागी थोड्याशा अक्षता ठेवावे. त्या अक्षतावर ज्या काही समई, पंती, दिवे असतील ते ठेवावे. सर्व दिव्यांना प्रज्वलित करून घ्यावे. त्यानंतर दिव्यांना हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. जर तुमच्याजवळ वस्त्रमाळ असेल तर वस्त्रमाळ दिव्यांवरती लावावी. मला या ठिकाणी वस्त्रमाळ मिळाली नाही. घरातील सर्व दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर मी या ठिकाणी एक मातीचा दिवा देखील घेतलेला आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक सणवाराला पूजाविधीला समई पंत्या महत्त्वाच्या असतात, तसेच मातीचे दिवे देखील महत्त्वाचे असतात. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा प्रत्येक दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. म्हणून या ठिकाणी मी मातीच्या दिव्याचे देखील पूजन करणार आहे. अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य, समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. दिव्यांची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते, त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती लाभते. तसेच आपल्यावरती सदैव महालक्ष्मीची कृपाही राहते. आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार व ज्ञानरूपी प्रकाश आपल्या आयुष्यात यावा यासाठी या दिव्यांची पूजा केली जाते.
पंचांगानुसार अमावस्या तिथी महाराष्ट्रात चोवीस जुलैला गुरुवारी साजरी केली जाणार आहे. त्यानंतर शुक्रवारी पंचवीस जुलैला श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. ही दीप अमावस्या तेवीस जुलैला उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि गुरुवारी चोवीस जुलैला उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा प्रकारे सर्व दिव्यांचे पूजन करून झाल्यानंतर दिव्यांना लाह्याचा किंवा मुरमुऱ्यांचा नैवेद्य दाखवावा. दिव्यांना धूपदीप दाखवून नमस्कार करावा. या दिवशी कणकेच्या दिव्यांना फार महत्त्व आहे. कणकेचे हे उकडलेले गोड दिवे तयार करून नैवेद्य दाखवले जातात व सायंकाळी सर्व दिव्यांची या कणकेच्या दिव्यांनी आरती केली जाते. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे याच कणकेच्या दिव्यांनी लहान मुलांना सायंकाळी ओवाळले जाते. तसेच दीप अमावस्येला माशांना पिठाचे गोळे तयार करून खायला दिले जातात. हे कणकेचे दिवे आपण दीपपूजन केलेल्या दिव्यांसमोर ठेवावे. या कणकेच्या दिव्यांना हळदी, कुंकू, तांदूळ अर्पण करावे. हे कणकेचे दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर ज्या दिव्यांचे आपण दीपपूजन केले होते त्या दिव्यांचे या कणकेच्या दिव्यांनी आरती करून घ्यावी. दीप अमावस्या हा दिवस दिव्यांची आवस अशा नावाने देखील ओळखला जातो. या कणकेच्या दिव्यांनीच लहान मुलांना संध्याकाळी ओवाळले जाते. भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योती, फुलवात, वात यांना फार महत्त्वाचे स्थान आहे. प्राणाला प्राणज्योत म्हणतात. घरातील मुलांना वंशाचे दिवे म्हणतात. दीप म्हणजे काय तर प्रकाश. जेथे प्रकाश असतो तेथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे काय तर तेज. जिथे तेज असते तिथे संकटही घाबरून पळते. या दिव्याचे तेज आपल्या मुलांना मिळावे व हर तऱ्हेच्या संकटांवर मात करण्याची त्यांना शक्ती मिळावी यासाठी आखाड अमावस्येला घरातील लहान मुलांना दिव्याने ओवाळले जाते. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कारविधी आहे. लहान मुलांना ओवाळून झाल्यानंतर शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपम ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडले मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार दिवा लावला देवांपाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. हा मंत्र स्वतःही म्हणावा आणि लहान मुलांकडूनही म्हणून घ्यावा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कणकेच्या दिव्यांची संख्या ही पाच, सात, अकरामध्ये असावी. अशा प्रकारे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आईपण आणि बाईपण भारी देवा या माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.